श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे कुलधर्म कुलाचार. आपण जर विभक्त असाल तर हे आपण करायला हवं आहे का, किंवा थोरल्या भावानेच कुलधर्म कुलाचार केला पाहिजे का, याबाबतच्या प्रश्नांचं आजचं उत्तर म्हणजे हा व्हिडिओ आहे. तर बघा, कुलधर्म आणि कुलाचार हे शब्द पारंपरिक कुटुंब व्यवस्थेपासून खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि बऱ्याच वेळा असा समज असतो की हे काम थोरल्या भावानेच किंवा ज्येष्ठ भावानेच करावं. यामागे काही सामाजिक व काही आपली संस्कृती याचं कारण आहे. का थोरल्या भावांना प्राधान्य दिलं जातं? तर ज्येष्ठत्वाचा सन्मान, पारंपरिक संस्कृतीमध्ये वडीलधारी व्यक्तीला निर्णय घेण्याचा आणि जबाबदारी पार पाडण्याचा अधिकार दिलेला आहे. तर थोरल्या भावाकडे कुटुंबाच्या परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी पहिल्यापासून पारंपरिक प्रथेनुसार दिलेली आहे. तर वयामुळे थोरल्या भावाला अधिक अनुभव असतो असं त्यावेळेला वाटत असावं, म्हणून कुलधर्म असतील, कुलाचार असतील, गणपती असतील, महालक्ष्मी असतील, या सर्व काही गोष्टी थोरल्या भावाने कराव्या असं अपेक्षित होतं. पण समाज बदलतो आहे आणि आजच्या काळात हे काम फक्त थोरल्या भावानेच करावं अशी सक्ती करू नये किंवा जे परंपरेनुसार चालत आलं आहे ते आता प्रत्येकानेच पाळायला हवं असं नाही. प्रत्येक महिलेला वाटतं की माझ्या घरी कुलधर्म कुलाचार माझ्या देवीचं झालं पाहिजे. मग तुम्ही एकत्र कुटुंब व्यवस्थेत असाल तरीही प्रत्येक महिलेला असं वाटतं की माझ्या हातून माझ्या देवीचा सन्मान झाला पाहिजे, माझ्या हातून माझ्या देवीचा कुलाचार झाला पाहिजे. तर कोणत्याही जबाबदारी श्रद्धाळू आणि परंपरेला मान देणाऱ्या कुटुंबातील सदस्याने कुलधर्म कुलाचार आपण करू शकतो. मग तो लहान भाऊ असो किंवा बहीण असो किंवा दुसरं कोणीही असो. कुलधर्म आणि कुलाचार पार पाडण्यासाठी थोरला भाऊ हा एक पर्याय, म्हणजे पहिल्यापासून असं आहे की हा एक भाऊ पर्याय आहे की मोठ्या भावानं सर्व करायचं, जबाबदाऱ्या घ्यायच्या. पण एकमेव पर्याय असा आहे की परिस्थितीनुसार सर्वांच्या संमतीने कुणीही हे कार्य पार पाडू शकतं. <clears throat> कारण कसं आहे माहिती का, हा खूप ज्वलंत प्रश्न आहे की प्रत्येकजण आता असं नाही की एकत्र कुटुंब व्यवस्था आहे पण प्रत्येक जण आपलं कुटुंब घेऊन तिथं राहत नाही आहे. कुटुंब व्यवस्था ही अशी झाली की विभक्त झाली आहे. कोणी नोकरीच्या निमित्तानं बाहेर जातं आहे, कोणी आता प्रत्येक असं नाही आहे की प्रत्येकजण एकत्र राहतो आहे. विभक्त कुटुंब प्रणालीत आमचं घर म्हणजे वेगवेगळे आहेत. आपण जे म्हणतो ना, कुलधर्म कुलाचार हा एकाच घरात केला जातो किंवा थोरल्या भावाकडेच केला जातो. तर घरामधले महालक्ष्मीची स्थापना असेल, गौरी गणपती असेल, हे सर्व दिवाळी दसरा असेल, हे सर्व सण व्रतवैकल्य असतील, हे एकाच घरात केले जातात. इच्छा असूनही बऱ्याचदा महिला वर्गाला कुलधर्म कुलाचार हा करता येत नाही. पिढ्यानपिढ्यांपासून आपण जे पाहत आलो आहोत की ऐकत आलो आहोत तेच आपण करत आहोत. मोठ्यानेच करावं, थोरल्यानेच करावं, धाकट्याने ते करू नये असं मानत आलोत. पण विभक्त कुटुंब झालं आहे, नोकरी व्यवसायामुळे आपण वेगवेगळे सर्वजण राहत आहोत. अशावेळी सर्व गोष्टी आपण करू शकतो. मग कुलधर्म कुलाचार करायला काही हरकत नाही आहे. सर्वप्रथम थोरल्या घरातच सर्व कुलधर्म कुलाचार करत नसतील त्यांनी आजपासूनच कुलधर्म कुलाचार करण्यास सुरुवात करावी. दोन भाऊ असतील त्यांनी दोघांनीही कुलधर्म कुलाचार करायला हरकत नाही. याचा अर्थ असा की जेवढ्या भाऊ बहिणींनी कुलधर्म कुलाचार हा केला पाहिजे, म्हणजे जेवढे भाऊ बहीण आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपापल्या संसारासाठी आपापल्या कुलदेवतेचा मान सन्मान हा केला पाहिजे. आता महालक्ष्मी देखील ज्याचा त्याचा प्रश्न आहे हा बरं का, की कुटुंब तुमचं जर एकाच ठिकाणी तुम्ही जरी म्हणता की आमच्या मोठ्यांच्या घरी महालक्ष्मी आहेत, गणपती देखील एकाच घरात बसवला जातो, तर आपण जसं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या नोकरीच्या व्यवसायाच्या निमित्तानं आपण बाहेरगावी आहोत, तर आपण आपला कुलधर्म कुलाचार गणपती महालक्ष्मी करायला काहीच हरकत नाही. हिंदू धर्मानुसार जर कुलधर्म कुलाचार हा नक्की करावा प्रत्येकाने, विभक्त राहत असलेल्या प्रत्येकाने, यामुळे काय होतं, येणाऱ्या पिढीवर संस्कार होतात. आपण जर म्हणत राहिलो की नाही आमच्याकडे हे करत नाही, आमच्या मोठ्या घरी करतात, मग तुमच्या मुलांना कधी कळायचं की तुमच्या घरात काय काय कुलधर्म कुलाचार केल्या जातात, हे तुमच्या मुलांना केव्हा कळणार? ते कळणारच नाही. कारण हे ज्या घरात होतं त्या घरात हे संस्कार केले जातात की हे बघ बेटा, आपल्या घरात हे होतं, गणपती होतो, महालक्ष्मी होते, कुलदेवीची सेवा होते. यामुळे काय होतं, लहान मुलांवर संस्कार केले जातात, संस्कार आपोआप होतात. ते सर्व काही प्रत्येकाने देवी देवतांचे मानसन्मान करायला काहीच हरकत नाही. कुलदेवता ही सात्विक देवी आहे. देवता आपण पूजले पाहिजे. कोणतीच देवता ही कोणाचं वाईट करत नाही. <coughs> म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या येणाऱ्या पिढीवर संस्कार होण्यासाठी प्रत्येकाने कुलधर्म कुलाचार गणपती महालक्ष्मी जेवढे सण असतील तेवढे करायला काहीच हरकत नाही. आपण स्वतःही धार्मिक कृत्य करण्यास सुरुवात केली की बरोबर ते संस्कार धार्मिक कृत्य या गोष्टीमुळे काय कशा कराव्यात याचे संस्कार आपल्या मुलांवर होतात. कुलधर्म कुलाचार काय आहेत हे सर्व आपल्या नव्या पिढीला कळतात. आणि थोरल्या घरात आणि मोठ्या भावाच्या घरी देवी देवता पूजल्या जातात. त्यामुळे आम्ही लहान आहोत, मधले आहोत, तर आम्ही इथे पूजत नाही, तर असं अजिबात करू नका. हे विचार वेगवेगळे वेगवेगळे आहेत की बाबा आपण देवपूजा करतो, आपण आपल्या संसारासाठी करतो, आपण कुलधर्म करतो, आपण आपल्या संसारासाठी करतो, आपल्या मुलाबाळांसाठी करतो. तर हे आपण सगळं वेगवेगळं करतो आहे, खातो पितो वेगवेगळे आहोत, आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या नोकरीच्या गावी राहतो आहे, आपलं तिथं जेवणही आपण वेगवेगळंच करून खातो आहे. असं नाही की माझा मोठा भाऊ जेवला म्हणून मी जेवणार नाही, असं तर आपण करत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी कुलधर्म कुलाचार हे केले पाहिजे, मोठा असो, मधला असो, लहान असो. आणि कुलाचारप्रमाणे कुलदेवतेच्या मूर्ती, गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, कुलदेवतेचा टाक यांची देखील आपल्याला सेवा करता आली पाहिजे. बालाजी असतील, दत्त महाराज असतील, स्वामी समर्थ असतील, श्री शिवपिंड असेल, याद्वारे आपल्याला सकारात्मक ऊर्जा, एक मांगल्याचं प्रतीक हे ह्या सर्व देवता आहेत. त्यामुळे या देवतांचं सेवा, या देवतांची पूजा, या देवतांचा कुलाचार, कुलधर्म आपल्याकडून झालाच पाहिजे. यामुळे आपल्या मुलांवर पण ते संस्कार चांगले होतील. आणि शिवपूजन केल्यानं चैतन्य स्वरूप असं वातावरण आपल्या घरामध्ये येतं. आणि या सर्व गोष्टी हे जेवढे मी तुम्हाला सांगितले, कुलदेवतेचं टाक असेल, कुलदेवतेची मूर्ती असेल, कुल अन्नपूर्णा असेल, गणपती, बाळकृष्ण, हे सर्व दत्त महाराज, स्वामी समर्थ या सर्वांचं जर प्रतिमा आपल्या घरात असली तर आपल्या घरात एक चैतन्य स्वरूप निर्माण होतं. घरामध्ये एकाच देवतेची दोन मूर्ती असतील तर काय करायचं? तर बऱ्याचदा असा प्रश्न येतो आहे की घरामध्ये आमच्या एकाच देवतेचे दोन मूर्ती आहेत. बऱ्याचदा असं होतं की लग्न होतं, नवीन सून येते, नवीन सून येताना बाळकृष्ण घेऊन येते, मग सासूबाईंचा पण बाळकृष्ण असतो. तर मग काय करायचं? तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या मूर्ती असतात त्या कुठल्याही शंका न काढतात देवघरातील सर्व मूर्त्या ह्या एकच असावी. दोन गणपती, दोन बाळकृष्ण स्वतः आपण सुरुवात करावी की विभक्त असाल तर सर्व व्रतवैकल्य देवतेचा कुलाचार मान सन्मान हा प्रत्येकाने करायचा आहे. आणि जर सुनबाई तुमच्या दुसरीकडे जाणार असतील, म्हणजे नोकरीच्या गावी जाणार असतील, तर त्यांच्यासोबत त्यांचे देव तुम्ही द्यायचे, तुम्ही तुमचे देव त्यांच्यावर लादायचे नाही. तिचे जे देव आलेले ते तिने घेऊन जायचे, तिने तिचा कुलधर्म कुलाचार वेगळा केला तरी चालतो, कारण प्रत्येक सणाला तिला तिथून येथं तुमच्याकडे येणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा कुलधर्म कुलाचार करावा. प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने आपापल्या घरात कुलधर्म कुलाचार, देवतेची सेवा, कुलदेवतेची सेवा त्याचबरोबर ज्या काही गोष्टी असतील, सणवार असतील, जर हां बाबा तुम्ही तुमच्या महिलेला जर वाटते की नाही माझ्या घरी मी जाणार आहे, मी माझ्या घरी जाऊन करणार आहे, म्हणजे सासरी जाऊन करणार आहे, तर काहीच हरकत नाही. पण जर ज्या वेळेला तुम्हाला शक्य नाही त्यावेळेला देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये त्या सेवा केल्या गेल्या पाहिजे. कुलधर्म कुलाचार हा प्रत्येकाने करायचा असतो. असं नाही की मोठ्याने करायचा लहानाने करायचा नाही. ह्या गोष्टी सोडून द्या. आता म्हणजे तुमचं कर्म तुमच्यासोबत येणार आहे. तुमच्या कर्माची हिशोब हा वरती लिहिला जाणार आहे. म्हणजे तुमचा थोरला भाऊ सगळे सोपस्कार करतोय, सगळं काही <clears throat> व्रतवैकल्य करतोय, कुलधर्म कुलाचार करतोय, तर हे सगळं त्याच्या संसारासाठी चालू आहे. तुमच्या संसारासाठी तुम्हाला सुरुवात करावी लागणार आहे. तुमच्या मुलांवर संस्कार तुम्हाला करावे लागणार आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.